नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आपण पुण्याच्या जवळ आणि पुण्याच्या जवळपास साठ किलोमीटरवरती हे ठिकाण आहे. आणि हे ठिकाण आहे काणेच्या पुढं. काणे जे गाव आहे कामशेतच्या अलीकडं, तिथून आतमध्ये आल्यानंतर जवळपास वीस किलोमीटर पंचवीस किलोमीटरवरती हे ठिकाण आहे. तर या डॅमचं नाव काय मला माहीत नाही आहे. तर या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे तिकडं, तर ते मंदिर बघण्यासाठी आलो होतो. आणि थोडंसं इथं पुढं आल्यानंतर तुम्हाला हे वालं ठिकाण पाहायला मिळतं. हे डॅम आहे, इथं सगळं बॅकवॉटरचं पाणी तुम्हाला इथं पाहायला मिळतं. तर असं काही सुंदर शांत ठिकाण आहे. अतिशय शांतता इथं तुम्हाला पाहायला मिळते. अतिशय सुंदर स्वच्छ पाणी तुम्हाला इथं पाहायला मिळतं. तर या ठिकाणी आत्ता आलो आहे. हे ठिकाण खूप लोकांना आधी अननोन होतं, पण आता बरेच याचे फोटोज व्हिडिओज बऱ्याच ठिकाणी व्हायरल झालेत, फेसबुकला, इंस्टाग्रामला, यूट्यूबला. त्यामुळे आता या ठिकाणी पब्लिक पण जास्त यायला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी पब्लिक खूप कमी येत होतं. मी जवळपास याचा एक दीड वर्षापासून याचं हे सगळं मॅपिंग करून ठेवलं होतं, पण मला यायला कधी वेळच मिळाला नाही. आज आपल्याला तो वेळ मिळालेला आहे आणि आज आपण इथं आलेलो आहे. तर या ठिकाणी आत्ता असं काही इथला सीन आहे. तर या ठिकाणी पण इथं बघसाल तुम्ही, तर इथं पण एखाद्या कदाचित रिसॉर्टचं काम चालू असेल. तर डेव्हलपमेंट इकडची जोरदार चालू आहे आणि कमर्शियलायझेशन होत आहे. तर आपण पण आज आलो होतो हे सगळं एक्सपिरियन्स करायला. आता तुम्हाला महादेवाचं मंदिर मी तिकडं दाखवतो गेल्यानंतर. आत्ता आपण ब्लॉगची सुरुवात इकडून केलेली आहे, एकदम एंड पॉईंटवरून, कारण इकडं येताना बरीच लोकांची गर्दी होती, लोकांचा गोंधळ होता आणि लोकं पण आज जास्त आले. आज रविवार आहे, आज आहे तारीख बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. गर्दी पण लोकांची थोडीफार आहे, खूप जास्ती नाही पण थोडीफार गर्दी लोकांची आहे. तरी जास्तीत जास्त एक सात आठ कार असतील बाहेर आणि टू व्हीलर एक दहा एक टू व्हीलर असतील. तर असं काही सगळं इथलं वातावरण आहे. आता तुम्हाला इथून पुढं जायचा जो रूट आहे तो मी तुम्हाला दाखवतो. निसर्गरम्य परिसर आहे, भयान अशी शांतता आहे, सुंदर ठिकाण आहे आणि घाण अजिबात नाही आहे. तर जर तुम्ही तुमचं कुठलंही काही खाण्यापिण्याचे पदार्थ घेऊन असेल, इथे येऊन घाण करू नका. आम्ही पण काय आणलेलं नाही आहे. आम्ही पाण्याची बॉटल आणली आणि ती पण मेटलवाली आहे, दुसरी बॉटल आणलेली नाही आहे. आपण पाणी प्यायचं, आपली आपली बॉटल घरी घेऊन जायची. तर असं काही ठिकाण आपण स्वच्छ ठेवलं तर स्वच्छ राहतात, नाहीतर घाण व्हायला वेळ लागत नाही.
तर त्या ठिकाणी आम्हाला घाण दिसली, लोकांनी पाण्याच्या बाटल्या, चिप्सचे रॅपर्स फेकलेले आहेत बरेच काही. तर असा काही इथला नजारा आहे. मी आणि रजत नावाचा एक माझा मित्र आहे, आम्ही दोघंजण आत्ता आलेलो या ठिकाणी. रजत गेला पुढे आणि इथून अशी काही छोटीशी पायवाट आहे जिकडे तुम्ही जाऊ शकता. बरंच काही इकडे एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. सिनिक प्लेस आहे. पाय घसरताय खाली आहे का? या ठिकाणचं पाणी कमी झालेलं आहे आणि इकडं मासे पण आहेत. कुठे आहेत?
आहे छोटे गप्पी मासेच.
पाणी अतिशय स्वच्छ सुंदर आरपार सगळं काही पाहायला मिळतं. मासे दिसले का? हे बघा, हे आहेत छोटे छोटे मासे आणि अतिशय स्वच्छ आणि सुंदर पाणी इथं आहे.
हे बघ, हे जवळ आले होते. हे बघ, हे बघ, जवळ येत आहेत.
हा ना, हे स्ट्रेट स्ट्रेट उभे आहेत ते, असे एकदम स्टेबल उभे आहेत, दिसत नाहीत लवकर. तर असं काही इथलं नजारा आहे. अतिशय स्वच्छ सुंदर आणि शांत प्लेस. एवढं स्वच्छ पाणी, वा, बघून छान वाटलं मला.
ते बघ, मासे जवळ येऊन जातात त्याच्या.
खायला काय आहे का?
हम्म.
खायला द्या, खायला.
आहे ड्रायफ्रूट काढू का बॅगेत?
तर तो हा समोरचा रस्ता आहे, या रस्त्याने आम्ही आलो होतो आणि या रस्त्याने आल्यानंतर तुम्हाला हे ठिकाण पाहायला मिळतं. तर आता हा रस्ता तुम्हाला दाखवतो कसा आहे. हा रस्ता जातो आता आपल्या मंदिराकडे, इकडे ते महादेवाचं मंदिर आहे. काय चेंजिंग रूम का? खाऊया ना दे. हे हे बांबूच आहे बघ. नाही, हे केबल टाकले त्यांनी, <laughs> आकडा टाकला, आकडा.
इकडं बघा बांबू.
हा हा बांबू आहे. तर असा काही रस्ता आहे खाली डॅमकडे जाणारा.
अरे एवढं हे नको मला, अक्रोड नको, अक्रोड मला नाही आवडत.
का मिक्स होते.
या ठिकाणी पुढे एक झोपडी पण आहे. झोपडी म्हणजे झोपडी नाही आहे, एखादं घर आहे कोणाचं तरी. ते घर पण खूप भारी आहे, असं वाटतं खूप जुनं आहे. आणि तिथून जे व्ह्यू आहे तो व्ह्यू व्ह्यू पण खूप भारी आहे. तो व्ह्यू तुम्हाला दाखवतो आणि ते घर झोपडीसारखं दिसणारं ते पण दाखवतो. हे समोर ते मंदिर आहे. तर या ठिकाणी हे जे ठिकाण आहे अतिशय सुंदर व्ह्यू इथून पाहायला मिळतो. आणि इथे एवढं स्वच्छ आहे आणि इथं ते घर आहे, इथं कोणीतरी राहतं आहे, त्यामुळे इथे एवढी स्वच्छता आहे. कॅम्पिंग करण्यासाठी खूप भारी, पण ही पर्सनल प्रॉपर्टी आहे, इथं असं काही होऊ शकत नाही. परमिशन घेतली तर मिळू शकेल. इकडं वरती आहे महादेवाचं मंदिर. बर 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 हो हो हम्म. तर हा होता रस्ता. इकडं पार्किंग आहे आणि या रस्त्याने आम्ही आलो आणि या ठिकाणी मस्त गहू आहे पेरलेला आणि तिथून खालून मंदिराकडे असा रस्ता जातो. तर असं काही मस्त आल्हाददायक वातावरण इथं तुम्हाला पाहायला मिळतं. अतिशय छान थंड हवा इथं आता चालू आहे.
शेत आहे,
ते रिसॉर्टचं काम इथून मला वाटतं इथून एंट्री शेत आहे ना, मग ते इथूनच त्याचं काम चालू आहे.
शेत आहे, शेत.
डोंगर छोटासा फोडून
इकडं बघ ना पाणी.
ते काकू काय म्हणतात रे?
लोक हे चांगल्या रोडने येतात रे, आपण तिकडं गावातून आलो ना आपण.
आपल्या असं होतं ना ऑफ रोडिंग.
हा, इकडून चांगली, इकडून लाईट आहे. फुल फुल चढाचढी चालू आहे.
त्या काळ्या गाडीत, ती गाडी, ह्या गाडीत, ह्या काळ्या गाडीत, ह्या गाडीत, ह्या गाडीत,
मोहन भागवत हा दिसतोय पुढं बस.
ती काळ्या गाडीत. मंत्री कसं
एकटाच होता काय?
हं.
हा दिसले ते, हात केला की. आर सी सीचे नेते मोहन भागवत मंत्री गेलेले आहेत आणि त्यांच्यामुळं एवढं सगळं ट्राफिक mumbai pune हायवेला या लोकांनी करून ठेवलं आहे. काम त्यांचं आहे. तर आता ट्राफिक फक्त बघा तुम्ही आता. आणि ट्राफिक नाही म्हणलं तरी कमीत कमी एक दीड किलोमीटर आहे.
कोण भागवाला
त्याच्यासाठी एवढी
अरे केवढं ट्रॅफिक झालं आता लांब पार कुठं. बोला ना. हाँ, क्या क्या? अच्छा, चेतक का काउंटडाउन हो गया. देखो, ये ओला के साथ नहीं होता, ये चेतक के साथ ही होता है.